नवरात्र दिवस पाचवा, स्कंद मातेची कथा. आजचा हा पवित्र दिवस नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपण देवी स्कंद मातेची उपासना करतो. असे मानले जाते की देवी स्कंद माता आपल्या भक्तांची सर्व इच्छा पूर्ण करते आणि त्यांच्यावर अपार कृपा करते. तिची उपासना केल्याने सर्व दुःख, चिंता आणि संकट दूर होतात आणि जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते. देवी स्कंद मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण तिची आराधना श्रद्धेने आणि भक्तिभावाने करायला हवी. या कथेतून आपण तिच्या दिव्य चरित्र आणि महात्म्याबद्दल जाणून घेणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. देवी स्कंदमातेची कथा. देवी स्कंदमाता ही स्कंदाची म्हणजेच भगवान कार्तिकेयाची माता आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने भगवान शंकराशी विवाह केला आणि त्यानंतर भगवान कार्तिकेयचा जन्म झाला. स्कंदमातेचा एक बालक आपल्या गोदीत असतो, जो तिच्या पुत्र प्रेमाचे प्रतीक आहे. स्कंदमातेच्या उपासनेने भक्तांना पुत्रप्राप्तीचा योग येतो, तसेच त्यांच्या जीवनातील संकट आणि अडचणींचा नाश होतो. अशा मान्यतेनुसार तारकासूर नावाच्या असुराने पृथ्वीवर भयंकर उत्पात माजवला होता. त्याला ब्रह्मदेवाचा वरदान होता की फक्त भगवान शिवाचा पुत्रच त्याचा पराभव करू शकतो. या कारणास्तव सर्व देवतांनी भगवान शंकराला विनंती केली की त्यांनी पुत्राला जन्म द्यावा जो असुरांचा नाश करेल. शिव आणि पार्वतीच्या विवाहानंतर भगवान कार्तिकेय म्हणजेच स्कंदाचा जन्म झाला. त्यांनी तारकासुराचा वध केला आणि देवतांची मुक्तता केली. म्हणूनच देवी स्कंदमातेची उपासना करण्याने भक्तांवर तिच्या पुत्राची कृपा होते आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. देवी स्कंदमातेचे रूप अत्यंत दिव्य आणि मनोहर आहे. तिचे पाच हात आहेत, ज्यात ती आपल्या हातात कमळाची फुले धारण करते आणि एक हाताने भक्तांना अभय देते. तिच्या गोदीत स्कंद म्हणजेच बालक कार्तिकेय विराजमान आहे. ती सिंहासनावर आरूढ आहे, ज्यामुळे तिच्या साहसाचे प्रतीक आहे. देवी स्कंदमातेच्या आराधनेमुळे मनातील अशांतता दूर होते आणि आध्यात्मिक उन्नती होते. या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेच्या उपासनातून मनुष्याला मानसिक शांती, ज्ञान आणि आंतरिक शक्ती प्राप्त होते. भक्तांचे सर्व प्रकारचे रोग आणि शोक दूर होतात.
तिच्या कृपेने भक्तांना अपार संपत्ती आणि वैभव प्राप्त होते. उपासना विधी. देवी स्कंदमातेची उपासना करताना पांढऱ्या रंगाचा विशेष महत्त्व असतो. पांढऱ्या वस्त्राचे धारण करून तिची उपासना करावी. त्यासाठी तुपाचा दिवा लावावा आणि देवीला पांढरे फूल अर्पण करावे. हे केल्याने भक्ताचे जीवन शुभमय होते. देवी स्कंदमातेच्या मंत्राचे जप केल्याने तिची कृपा प्राप्त होते. तिचा मंत्र ओम देवी स्कंदमाताय नमः या मंत्राचा जप केल्याने जीवनातील दुःख आणि संकटाचा नाश होतो. देवी स्कंदमाता आपल्या भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करते आणि त्यावर मात्र प्रेमाचा वर्षाव करते. एक कथा, एक भक्ताची प्रचिती. पुराणातील कथा सांगते की एका भक्ताच्या आयुष्यात अनेक वर्ष मुलबाळ नसल्याने त्याचे जीवन निराशेने भरले होते. त्याने देवी स्कंदमातेची उपासना केली. अत्यंत श्रद्धेने केलेल्या उपासनेमुळे देवी त्याच्या स्वप्नात प्रकटली आणि त्याला पुत्रप्राप्तीचा वर दिला. काही महिन्यांनी त्याच्या घरी पुत्राचा जन्म झाला आणि त्या भक्ताचे जीवन आनंदाने भरून गेले. त्याचप्रमाणे देवीच्या कृपेने त्याच्या जीवनातील सर्व संकटे दूर झाली आणि त्याला सुखशांती प्राप्त झाली. या कथेचा अर्थ असा आहे की देवी स्कंद मातेची उपासना केल्याने भक्तांवर सर्व प्रकारचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. देवी स्कंद माताचे रूप अतिशय शांततामय असून तिच्या आराधनेने भक्तांचे जीवन आनंदमय होते. देवी स्कंद मातेच्या उपासनेचे महत्त्व. देवी स्कंदमातेला श्रद्धेने केलेली उपासना भक्ताच्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी आणि शांतीचा अनुभव येतो. तिच्या कृपेने भक्तांचे सर्व दुःख आणि चिंता दूर होतात. विशेषतः जे लोक संतान प्राप्तीची इच्छा बाळगतात त्यांच्यासाठी देवी स्कंद मातेची उपासना अत्यंत महत्त्वाची आहे. तिच्या कृपेने मूलबाळ न होण्याचे दुःख दूर होते आणि घरात आनंदाचा जन्म होतो. देवी स्कंदमातेचे रूप आईसारखे असते, जी आपल्या भक्तांचे संरक्षण करते आणि त्यांना दुष्ट शक्तीपासून दूर ठेवते. तिची उपासना केल्याने भक्तांना मानसिक शांती मिळते आणि त्यांच्या मनातील सर्व प्रकारच्या नकारात्मकता दूर होते. देवी स्कंदमातेला प्रसन्न करण्यासाठी पांढऱ्या रंगाचे फूल आणि वस्त्र अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते.
उपसंहार. देवी स्कंदमातेची उपासना भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तिच्या कृपेने भक्तांच्या जीवनात सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. दुःख, चिंता आणि संकट दूर होतात. भक्तांचे जीवन सुख, शांती आणि समृद्धीने भरले जाते. या पवित्र नवरात्रोच्या उत्सवात पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेच्या आराधनातून आपण सर्वांनी तिच्या कृपेचा लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनातील प्रत्येक संकट दूर करून आनंद आणि शांतीचा अनुभव घ्यावा. आशा करते की ही देवी स्कंदमाते आपल्या सर्वांच्या जीवनातील सर्व इच्छांची पूर्तता करेल आणि आपल्यावर आपली कृपा सदैव राहील. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आपली काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.